तुम्हाला युतीची फार चिंता आहे, राज आणि उद्धव ठाकरे योग्य वेळी निर्णय घेतील, संजय राऊत. जुलै महिन्यात हिंदीच्या सक्तीवरून ठाकरे बंधू अनेक वर्षांनी प्रथमच एकत्र आले. त्यानंतर या दोघांच्याही मनोमिलनाची, युतीची जोरदार चर्चा सुरू झाली. कधी rajthackeray हे उद्धव ठाकरेंच्या घरी तर कधी ठाकरे कुटुंबाने rajthackeray यांच्या निवासस्थानी गणपती दर्शनासाठी लावलेली हजेरी या भेटी सदैव चर्चेत होत्या. आगामी महापालिका निवडणुका एकत्र लढवण्याच्या चर्चा असताना दोन्ही भावांनी एकमेकांची राजकीय भेट घेतली. तर 2 दिवसांपूर्वीच विरोधी पक्षातील नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन मतदान गोंधळाविरोधात आवाज उठवला. तेव्हाही राज उद्धव सोबतच होते. मात्र असे असले तरी दोन्ही बंधूंनी अद्याप तरी एकत्र येऊन युतीची अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यांच्या युतीकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असून माध्यमांशी असणारा संवाद साधणारे संजय राऊत यांना प्रश्न विचारण्यात आले तेव्हा राऊत यांनी स्पष्ट थेट उत्तर दिलं. तुम्हाला युतीची फारच चिंता लागून राहिलेली आहे, rajthackeray आणि उद्धव ठाकरे योग्य वेळी निर्णय घेतील असेही ते म्हणाले. संजय राऊत यांनी याविषयी अधिक भाष्य करण्यास नकार दिला.
मुंबईमध्ये ठाकरेंचाच उत्सव होणार. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी माणसांचा म्हणजे ठाकरेंच्या किंवा मराठी माणसाचा एकजुटीचा आज दीपोत्सव आहे. मी कालही म्हणालो की अनेक वर्ष rajthackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांची हा शिवतीर्थावर असा दीपोत्सव साजरा करते आणि तो एक महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आकर्षणाचा विषय नक्कीच आहे. आम्ही सुद्धा पाहिला आहे तो. असं नाही की तो दुसऱ्या पक्षानं निर्माण केला, त्याची योजना केली म्हणून आम्ही पाहिला नाही. अनेकदा मी सुद्धा तो जाऊन पाहिलेला आहे आणि मला तो फार प्रसन्न करणारा तो सगळा सोहळा आहे. आज त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करतायत आणि दोन्ही बाजूचे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी यांना आमंत्रण आहे आणि ते उपस्थित राहणार आहेत. मी सुद्धा संध्याकाळी जाणार आहे.
राऊत साहेब, आज फडणवीस.
कसली नांदी म्हणून म्हणतायत, युती घोषित होत नाहीये, मात्र सगळीकडेच एकत्र आहात.
तुम्हाला युतीची फारच चिंता लागून राहिलेली आहे, पण आता माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray हे गेले अनेक महिने एकत्र काम करतायत, एकत्र भूमिका मांडतायत, एकत्र राजकारण करतायत महाराष्ट्राचं. त्या संदर्भातल्या पुढली पावलं जी पडणार आहेत त्या संदर्भात योग्य वेळी ते बोलतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.